नमस्कार, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता 4 वाजलेत आणि मम्मीचं काम चालू आहे. बाहेर पाऊस पण पडत होता, तर आताच थांबलाय पाऊस. तर आता एकदम थंड वाटतंय पावसामध्ये. आणि बाहेर तुम्हाला दाखवतो, रस्ते वगैरे एकदम भिजलेत पावसाने. आणि आपल्या इथे बाजूला डोंगर आहे, त्यामुळं इकडे कसे डोंगर ठिकाणी बोलतात ना, ते धुकं वगैरे साचतं आणि पाणी साचून पाऊस पडतो तेवढ्या भागात. तर तसं इथं सारखं सारखं पाऊस पडत असतो, त्यामुळे इथं थंड वाटतं. तुम्हाला बाहेर दाखवतो, इकडे तुम्ही बघू शकतात मागं. तर लय एकदम भारी वाटते, एकदम मस्त वाटते. आणि मम्मीने इकडे टाकलाय चहा. तर काम चालूच होतं, कामावरून आत्ताच उठले. दिवसभर काही ना काही चालूच आहे. तर बघू शकता चहा ठेवलाय. आता या चहा प्यायला सगळ्यांनी.
सगळ्यांच्या प्यायला या, कारण आता 4 वाजलेत आणि मस्त पाऊस पडतोय बाहेर. तर म्हणजे कंटाळा आलाय, आळस कंटाळा आला की टेलर लोकांनी काय करायचं, चहा घ्यायचा थोडा. चहा घेतलं की जरा काम करायला तरतरी येते. तर जरा चहा प्यायचा मूड झाला. नितीनला म्हणलं जरा चहा ठेवायचं, तर तो म्हणतो रोज रोज मीच चहा ठेवतो, आज तू चहा ठेव. तर म्हणलं ठीक आहे, मी चहा ठेवतो.
अद्रक टाकतात थोडं, तर थोडा जास्त ठेव.
हो ना.
पाव आणलेत ना, ते पाव पण खाऊन टाकू. मी खातो, तू नको खाऊ. तर इकडे तुम्ही बघू शकता थोडासा काळोख पडतो, कारण हा जो कलर आहे तो निखिलचे चॉईस आहे. तर थोडासा काळोख काळोख वाटतो, उजेड आहे तसा, पण लाईट लावायला लागते. तर आता याला लवकरच आपण नंतर चेंज करूया. पण मम्मी बोलते आता काय नाही करायचं आहे तसंच ठीक आहे. लय मागं लागलो होतं कलर चेंज करायला, नाही बोलते. बघा आता आत्ताच पाऊस पडला आणि ऊन बघा लगेच पडलंय पाठीमागे, डायरेक्ट उजेड. ऊन पाऊस काय चालू आहे काही समजत नाही. पण लय भारी वाटते आता. पण भारी वाटून तरी काय आहे, बाहेर जाऊ नाही शकत, वल्ल झालंय सगळं, किचकिच, चांगले नाही वाटत बाहेर जायला.
हे बटन दाबलं होतं का तू?
लगेच सर्दी बिर्दी. हा
बर्फाचं बटन दाबलं होतं का?
मी नाही, तू दाबलं.
मग आता ते काढायला लागलं सगळं साफ करायला.
झालं आता. तर आता काय झालं, 2-3 दिवस आता पाऊस पडला ना, तर उन्हाळ्यामध्ये कसा बर्फ झाला होता, तर काय वाटत नव्हतं. तर आता एकदम फ्रीज गच्च झाले, तर चांगलं नाही वाटत.
तेव्हा असं बर्फ आवडायचा मस्त गार गार.
आणि आता थंड नाही खायचं प्यायचं, त्यामुळं मम्मीने काय केलं, ते बटन दाबलं फ्रीज मधलं आणि आता तो बर्फ आहे तो सगळा खाली आलाय.
आणि आता काय झालंय, वितळलाय वितळलाय. आणि आता पाठीमागचं जे फ्रीजचं भांड आहे ते भरून आता पाण्याने ते काढायला लागल. म्हणजे आता काम वाढलं बरोबर.
तर मी काढून घेतो बर्फ पटकन. तर बघू शकता किती बर्फ निघलाय, एवढा बर्फ निघलाय. आणि अजून बर्फ बाकी आहे खाली ड्रॉवर मध्ये, तो पण निघल. तर फोडून फोडून काढलाय जबरदस्ती, बघू शकता तुम्ही. तर उन्हाळ्यामध्ये याची मजा येत होती, आता काही मजा नाही. सर्दी व्हायची कामं, आजारी पडायची कामं. मस्त गोल होईल याचा आणि पाण्यामध्ये टाकले मस्त थंड होईल. पण आता काय फायदा नाही, बेसिंग मध्ये आता टाकून देणार. आणि मम्मीला आलाय कॉल, मम्मी आता कॉलवरती बिजी आहे.
दरवर्षी रिन्यू करायचे, मग त्याच्यामुळे झालं मला 5 किलो.
आणि चहा उकळला इथं आता. तर या सगळे <clears throat> चांद पाव खायला. तर चांद पाव लय भारी लागतं बघा खायला, एक नंबर.
दिलाय.
तर मी खाऊन बी घेतलं सगळं, बघितलं तुम्ही, खाऊन मोकळा बी झालो.
मी फोनवर बोलत होते कारण मला आला होता कॉल. किती मोठा दिलाय, स्वतःला थोडासा घेतला आणि मला एवढा मोठा दिलाय चहा.
तर पाव खायचे त्यात बुडून जा.
नको मला पाव, मी पाव खाल्ले की काम नाही करायचे बाबा, कंटाळा येतो काम करायचं. म्हणजे काय होतं, जे टेलर काम करतात, जे बसून, मला नाही बाकीच्यांचा अनुभव माहिती, माझा सांगते की जो बसून आपण काम करत असलो एका जागेवर आणि खाल्लं ना तर लई कंटाळा येतो, आळस येतो. आणि आता मला ना पाऊस पडत होता तर असं चहा प्यायची इच्छा झाली, म्हणून मी त्यांना म्हणलं आपण मस्त चहा बनवूया. तर बघा भरपूर चहा दिलाय त्यांनी, मला थोडासाच घ्यायचा होता पण जास्त दिलाय. आणि काम चालू आहे, टेप गळ्यातच आहे. तर ड्रेस द्यायचा आहे वन पीस. तर बऱ्याच ताईंचे कमेंट असतात की ताई फुगाबाई cutting स्टिचिंग कशी करायची, तर भरपूर व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, भरपूर व्हिडिओ मध्ये दाखवलं. पण ज्यांना ज्यांना ताई नवीन आपल्या चॅनलमध्ये आलेले आहेत तर त्यांना का अगोदरचे व्हिडिओ त्यांनी बघितले नाहीत किंवा काही माहिती नाही, त्यांच्यासाठी सांगते. आणि खूप सुंदर असं साडींचा, म्हणजे आपण ज्या साड्या येतात त्या घातल्या 2-4 वेळा किंवा कंटाळा आला, एखादी साडी जाड असली की मग आपल्याला घालू वाटत नाही किंवा एखाद्याच्या मिऱ्या चोपत नाहीत, हा एखादी साडी ती फुगती, तर अशा साड्यांचे ना वन पीस शिवायचे सरळ, मुलीं असली मुलींसाठी, स्वतः तुम्ही घालीत असाल तर स्वतःसाठी. तर खूप सुंदर असा वन पीस आता मी cutting स्टिचिंग चालू आहे माझी. तर cutting करताना तर तुम्हाला रील्स दाखवलीच होती आणि आता स्टिचिंग चालू आहे. अगोदरचा पण एक सिल्क साडीचा शिवलाय, तर त्याला लटकन वगैरे लावायचे राहिले होते, मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं तुम्हाला. तर ते आता रेडी केलाय, तुम्हाला तो पण दाखवते. आणि फुगाबाई कशी करायची तर ते जॉईन केलेले मी आता, पण तुम्हाला त्याच्यातली थोडीशी माहिती सांगणार आहे, तर व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा. तर ते मी चहा संपवते आणि मग गप्पा मारते तुमच्याशी.
मी लवकर चहा.
तर मैत्रिणींनो आता चहा घेतला मी. आणि हे बघा तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी हा दाखवला होता वन पीस, आणि त्याला नॉट वगैरे लावायचे राहिली होती. तर हे बघा सुंदर असे डबलचे लटकन लावले, नॉट लावून घेतली आणि आता खूप सुंदर झालाय तो. हे बघा फक्त खालच्या साईडला आहे ती मला घेर आहे, त्या घेरला बिडिंग करायची राहिली आहे. तर घेर पण बघा खूप मोठा घेर झालाय. आणि तुम्ही म्हणता की ताई किती साडी लागते, तर पूर्ण साडी लागते याला, म्हणजे लांब हाताचा शिवल्यानंतर आणि मोठी साईज असल्यानंतर घेर जास्त घ्यायचा असला तर पूर्ण एका साडीमध्ये खूप सुंदर वन पीस होतो. तर हे बघा खूप सुंदर झालाय. तुम्हाला कसा वाटला वन पीस ते नक्की सांगा. आता हा दुसरा वन पीस शिवते मी. याची cutting अगोदरच्या रील्स मध्ये तुम्ही बघितली होती, ही पदराची बाजू होती. तर हे बघा हिरव्या कलरची साडी आहे, मस्त खूप सुंदर कलर आहे आणि ही जाड साडी आहे. तर याला मी खाली घेरला अस्तर नाही लावणार, याला फक्त मी बॅक साईडला आणि फ्रंट साईडला अस्तर लावणार आहे. तर हे बघा याला मी ही फ्रंट बाजू आहे म्हणजे पुढची बाजू, आणि ही बॅक बाजू आहे म्हणजे मागची साईड. तर याला मी छोटासा गळा केलाय कारण ह्या ताईची जी दिदी आहे तिची तब्येत नाजूक आहे आणि त्या दोघी तिघी बहिणी येतात, तर सगळ्या बहिणींना ऍडजस्ट करून घालता आला पाहिजे, त्याच्यासाठी थोडा मोठी साईज घेतली आणि घरात राहिला तरी पण आला पाहिजे. तर हे बघा हा आहे पुढचा गळा. तर हे घातल्यानंतर असा खूप सुंदर होईल, ही वरची पेटी होईल अशी. आणि शिवल्यानंतर तर दाखवणारच आहे तुम्हाला. खूप सोपी पद्धत आहे. जसं आपण blouse cutting करतो तसंच पुढचा मागचा भाग cutting करून घ्यायचा. जसं 4 टक्स cutting करतो, फक्त त्याला 4 टक्स घेतो, याला आपण काहीच केलेलं नाही बघा, प्लेन एकदम. तर हा झाला पुढचा भाग आणि हा झाला मागचा भाग. जसं गळा cutting करतो आपण तसंच करायचंय सेम, काही अवघड नाहीये, खूप सोपं आहे. पण काय होतं, बऱ्याच जणी म्हणतात की ताई आम्हाला ब्लाऊज येतं पण आम्हाला ड्रेस शिवता येत नाही, आम्हाला वन पीस शिवता येत नाही, आम्हाला फ्रॉक जमत नाही. सेम ब्लाऊज सारखंच मेजर घ्यायचंय, सेम तसंच cutting करायचंय, काही प्रॉब्लेम नाही. आणि हे बघा, याला मागं पुढे टक्स दिले नाहीत, काय नाही काय नाही. आणि डायरेक्ट मी काय केलं, सुईच्या बाजूला अस्तर ठेवलं आणि पलटी मारली गळ्याला. त्याच्यामुळे याला पायपिंग वगैरे करायची गरज नाही, लेस लावायची गरज नाही. एक्स्ट्रा भाग आहे तो कट करून घेतलाय. तर हे बघा, सेम ब्लाऊज सारखंच, काहीच याला बदल करायचा नाही. फक्त घेताना उंची येते शोल्डर पासून तर कमरापर्यंत, आणि मग कमरापासून खालचा घेर येतो वेगळा काढायचा. तर हे बघा, हा झाला मागचा भाग, याला पण पलटी मारले, याला नॉट वगैरे लटकन लावायचे. आणि हा पदराचा भाग आहे, म्हणजे पदरामध्ये पुढचा आणि मागचा दोन्ही भाग निघले. तर ज्यावेळेस मोठ्या साईजचा असतो वन पीस म्हणा किंवा फ्रॉक म्हणा, त्यावेळेस काय होतं की ही वरची पेटी काढायसाठी ना पदरामध्ये फक्त मोठ्या साईज मधला पुढचाच भाग बसतो आणि मागचा भाग तो प्लेन येतो. तर याच्यामध्ये दोन्ही पण बसलेत बघा. हा मेन पदर होता, तर पदरामध्ये आणि पदराच्या पुढची थोडीशी बाजू होती, त्याच्यामध्ये हा बॅक साईडचा भाग झाला आणि इकडे थोडं कमी पडले, तर इकडे हा ग्रीन कपडा आलाय. तर हे मागचे पुढचे दोन्ही भाग झाले रेडी. म्हणजे काय करायचंय, आपल्याला पटकन शिवायचा असला, काही गडबड असली की अगोदर काय करायचंय, मागचा पुढचा भाग रेडी करून घ्यायचा, नंतर आपल्याला करून घ्यायची बाही. तर बऱ्याच ताई म्हटलं तर ताई फुगाबाई फुगाबाई. तर हे बघा, आता मी तुम्हाला सांगते की हा जो प्लेन कपडा होता हा मी सरळ काढलेला आहे. हे बघा, सरळ पट्टी काढून घेतलेली आहे आणि ह्या मी 4 पट्ट्या काढल्या, म्हणजे 2 पट्ट्या एकाला एक जॉईंट केल्या होत्या. त्याच्यामुळे हे बघा इथं मध्ये जॉईंट आहे, हा दिसत असेल तुम्हाला, हे बघा हा जॉईंट आहे मध्ये. तर काय होतं, चुन्या भरपूर घ्यायच्या असल्या जास्त प्रमाणात तर मग असं करायचंय. आणि जास्त पफ नकोय, एकदम प्लेन पण चुन्या पण पाहिजेत आणि प्लेन पाहिजे, तर त्यावेळेस असे एकदम फ्लॅट चुन्या घ्यायच्या. आणि ज्यावेळेस तुम्हाला जास्त पफ पाहिजे त्यावेळेस मग काय करायचं, याचं ह्याचं तोंड इकडे आहे तर याचं तोंड आहे ते इकडे करायचंय, मग पफ येतो. आणि हा काठ आहे त्याला मी जॉईंट करून घेतलाय खालच्या बाजूला. हे बघा, तुम्हाला लक्षात आलं असेल, ह्या जी सरळ पट्टी आहे एकाला एक दोन्ही जॉईंट केल्या होता आणि याच्या चुन्या घेतल्या होता, सरळ चुन्या घेतल्या. आणि नंतर मग काय केलंय, हा काठ आहे तो जॉईंट केलाय, म्हणजे काठ वेगळा काढून घेतला होता अगोदर. हे बघा, आणि आता जॉईंट करताना जेवढा काठ होता तेवढा काठ, कारण आपल्याला फिटिंग करता वेळेस काय आपण बाही येते अशी स्टिचिंग करून घेतल्याच्या नंतर हा भाग येतो रुंद असतो आणि हा भाग येतो खालचा कमीच असतो, तर आपली अशी फिटिंग येते त्रिकी येणार आहे. तर त्याच्यासाठी हे बघा, घातल्यानंतर तो खूप सुंदर दिसल आणि याला आतून अस्तर पण लावणार आहे. हे बघा, अशी बाही येईल, खूप सुंदर होईल. तर हा ज्या मुलीचा हा वन पीस आहे तर तिची हाताची हाईट आहे ती जास्त आहे, म्हणजे हाताची उंची ती जास्त आहे, 11.5 आहे. तर हे बघा, आता ह्या दोन्ही मी जॉईंट करून घेतल्या, आता दोन्ही बाही रेडी केल्या आता. तर आता तुम्हाला मी उंची पण दाखवते. तर याची उंची आहे 11.5 हे बघा 11.5 एवढं येतंय आणि याच्यामध्ये एक्स्ट्रा 1.25 इंच येतंय. तर इथं माझं अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार आहे, इथं अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार आहे. जर उंची कमी पडत असेल तर इथं 0.25 इंच शिलाई घ्यायचं, इथं अर्धा इंच परफेक्ट शिलाई जाणार, बाहीची उंची ती परफेक्ट आहे. ज्यावेळेस ही कटिंग करते ना त्यावेळेस काय करायचं, ह्या सरळ पट्ट्या काढून घ्यायच्या कटिंग करताना. 4 पट्ट्या काढून घेतल्या, एकाला एक जॉईंट केल्या. जर तुमचा लांबट कपडा असेल तर तुम्हाला पट्ट्या लावायची जॉईंटची गरज नाही, तुम्हाला किती चुन्या घ्यायच्या त्या हिशोबाने तुम्ही ही पट्टी ती काढून घ्यायची. म्हणजे अगोदर काय केलंय बघा, मी ही साधी बाही आहे ती कट करून घेतली पूर्ण उंचीची. ही साधी बाही जसं आपण नॉर्मल बाही कटिंग करतो तशीच कटिंग करायची. आणि हे बघा याला पुढचा खड्डा पण आहे, म्हणजे अर्धा इंचाचा आपण जो आकार देतो हे बघा, तर अर्धा इंचाचं निशाण देऊन घेतलेलं आहे याला. आणि पुढच्या साईडला अर्धा इंचाचा हा जो आकार दिलेला आहे त्या बाजूलाच निशाण करून ठेवायचंय. आणि ही बाही आहे ती सिंपल अशी कटिंग करून घ्यायची, जरी फुगा बाही कटिंग करायची असली तरी. आणि त्याच्यानंतर मग ह्याच्या साईज नुसार आता याच्यामधून काय करायचं आपल्याला, कारण याच्यामध्ये एक्स्ट्रा शिलाईसाठी मिळवलेले आहे, याच्यामधून आपल्याला फुगा किती करायचा आहे तेवढं घ्यायचंय, त्याच्यामध्ये तुमचं शिलाई किती जाणार आहे ते ऍड करायचंय. आता बघा मी इथं काय केलंय, ही पूर्ण बाही आहे, हे बघा 11.5, त्याच्यामध्ये 0.75 इंच शिलाईसाठी, तर हे 12.25 घेतली बाहीची उंची. त्याच्यानंतर आणि घडी पण आहे, आता समजा घडी आपण छातीचा एकचा चौथा भाग आणि त्याच्यामध्ये अर्धा इंच मिळवलेलं, तर इथं बघा 8ची घडी आहे आणि छाती आहे 32, तर चौथा भाग येतो 8, 8 आणि 8 16 आणि 16 32, त्याच्यामध्ये इथं आपण अर्धा इंच मिळवतो. इथं कमी पडले तर ते आपण याच्यामध्ये ऍडजस्ट करून घेणार येतो. अर्धा इंचाचं एवढं काही नसतं, तर जास्त जॉईंट द्यायचा असेल तर जास्त जॉईंट द्यावाच लागतो. तर हे बघा आता याच्यातून काय केलं मी, हे बघा 5 इंच उंची, त्याच्यामध्ये इथं खाली अर्धा इंच शिलेत गेले, अर्धा 1 इंच शिलेत गेले, तुमचं शिलेत किती जातं तेवढं ऍड करायचं. तर हे बघा 5.5, अर्धा इंच शिलेत गेलं, 5.5 हे, आणि त्याच्यानंतर इथं अर्धा इंच परत शिलेत जाणार आहे काठामधलं, आणि इथं अर्धा इंच जाणार आहे किंवा तुमचं 0.25 इंच जात असेल तेवढं ऍड करायचं. तर हे बघा पूर्ण टोटल हे 8.75. तर असं त्याच्यातून वजा करायचंय तुम्हाला, म्हणजे तुमची बाहीची उंची आहे त्याच्यातून तुम्हाला वरचा जेवढा पफ घ्यायचा आहे, जेवढ्या चुन्या पाहिजे आता तेवढी उंची काढायची. त्या उंचीमध्ये तुमचं वरती शिलाई किती जाणार आहे, इथं शिलाई किती जाणार आहे तेवढं ऍड करायचं. नंतर इथं तुमचं शिलाई किती जाणार आणि खाली शिलाई किती जाणार तेवढ्या उंचीचा काट काढून घ्यायचा आहे, असं करायचं. तर हे बघा हा काट खूप मोठा होता, तर इकडं मी ह्या बाजूला अजून याच्यापेक्षा थोडी जास्त जागा होती, म्हणजे डिझाईन होती वरती, तर तेवढं मी हे बघा शिलाईमध्ये गेले. ही जी हिरवी डिझाईन होती ही शिलाईमध्ये गेलेली. तर असं जॉईन करून घ्यायचं. नंतर ही बाही आहे ही आता वरती ठेवणार अशी, नंतर शिलाई मारणार, नंतर हिला पलटी मारणार आणि ही बाही आहे ती आपली अशी होणार. आणि जसा आपला आकार होता तसाच आपल्याला शिलाई मारून घ्यायची. तर खूप सोपी पद्धत आहे, काही अवघड नाहीये. तुम्हाला ही आयडिया कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ह्या झाल्या दोन्ही बाह्या रेडी, मगचा पुढचा भाग पण रेडी झालाय. तर व्हिडिओ खूप मोठे होतात, त्याच्यासाठी मी तुम्हाला हे थोडं थोडं सांगते. आणि अगोदर मी वन पीसची भरपूर व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, म्हणजे one piece cutting कशी करायची, स्टिचिंग कसं करायचं. आता बघा की जी आता तुम्ही म्हणता ताई घेर कसा काढायचा, तर हे बाहीचं झालं तुम्हाला लक्षात आलं, हा पुढचा मागचा भाग आहे हे पण लक्षात आलं. तर याची उंची, त्याच्यामध्ये तुमचं शिलाई किती जाणार आहे, वर शिलाई किती जाणार आहे, तर जसं आपल्या पूर्ण उंची असेल शोल्डर पासून तर कमरापर्यंत 14, तर त्याच्यामध्ये 1 इंच मिळवायचं म्हणजे 15 होतं. 15ची उंची काढून घ्यायची कमरापर्यंत आणि 15 याच्यातून वजा करायचे, तुमच्या पूर्ण उंचीतून 15 इंच वजा करायचे. तर हे बघा आता पूर्ण उंची ह्या ड्रेसची आहे ती 56 आहे पूर्ण टोटल, वरच्या शोल्डर पासून तर पायापर्यंत, कारण हा वन पीस आहे. तर काय केलं, अगोदर पदराच्या बाजूला पुढचा भाग मागचा भाग काढून घेतला, बाहीचा कपडा काढून घेतला, बाही पण रेडी केली आणि जो राहिलेली साडी होती तर हे बघा, तर आता 15 इंच याच्यातून 56 मधून 15 इंच उंची कमी करून टाकायची आणि परत याच्यामध्ये अर्धा इंच शिलाई जाणार आहे, खाली पण अर्धा इंच शिलाई जाणार आहे, किंवा खाली तुम्हाला किती पट्टी दुमडायची त्या हिशोबाने तुम्ही कपडा ऍड करायचा आहे, म्हणजे मेजर ऍड करायचे. तर तुमची पूर्ण उंची आहे 56, त्यातून 15 इंच तुमचं गेलं म्हणजे उंची कमर उंची होती 14, त्यात 1 इंच वाढवलं होतं तर 15 झालं. तर त्याच्यातून आपल्याला काय करायचंय, 14 किंवा 15 जेवढी उंची असेल तुमची तेवढी ऍड केलेली आहे ती कट करायची. म्हणजे पूर्ण उंची 56 आहे, त्याच्यातून तुमची 14 इंच 15 इंच काय उंची असेल ती त्यातून कट करायची आणि तिथून पुढे टेप लावायचं. म्हणजे आता बघा 15 इंच मी सोडून दिलं तर 15 पासून पुढे घ्यायची उंची, हे बघा 15 पासून पुढे घ्यायची आणि मग 56 पुढे येतं तुमचं ते बघायचं. हे बघा हे 56 इथं आलं. आता 56 इथं आलं तर हा एवढा कपडा उरतो, म्हणजे 1-1.5 इंच उरतो. तर 1.5 इंचामधून आता तुमचं बघा अर्धा इंच खाली जाणार आहे शिलाईमध्ये आणि अर्धा इंच 0.75 इंच वरती जाणार आहे शिलाईमध्ये, तर ही परफेक्ट उंची होती. तर आता तुमच्या लक्षात आलं असेल घेर कसा काढायचा. आता हा घेर आहे, याचे 2 तुकडे केलेले आहेत मी. हे बघा ही उरलेली साडी याचे 2 तुकडे करून घ्यायचे. आता जेवढी साडी तेवढी तुम्हाला किती घेर पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही साडी म्हणजे यातली तुम्ही ठेवू पण शकता. जेवढा घेर असेल तेवढा वन पीसला चांगला दिसतो. तर मी पूर्ण साडी वापरली आहे, साडीमधून थोडा पण कपडा ठेवला नाही. तर हे बघा याचे 2 तुकडे करून घेतले तर याच्या चुन्या करून बरोबर आपल्याला जो पुढचा भाग आहे तेवढाच आला पाहिजे आणि मागच्या भागाला मागचा भाग चुन्या घेऊन आला पाहिजे. तर हे 2 भाग आहेत, एक पुढच्यासाठी एक मागच्यासाठी. तर आता याच्या मी चुन्या घेणार आहे. तर आता लक्षात आलं असेल तुम्हाला की वन पीस कसा कटिंग करायचा, सेम फ्रॉक अशीच कटिंग करायची, फक्त उंची पाहिजे तेवढी घ्यायची. स्कर्ट करायचं असेल तर असंच करायचं, याला फक्त कमराला पट्टी येते. खूप सोपं आहे, अवघड काहीच नाही. पण ज्या नवीन मैत्रिणी शिकतात, नवीन पहिल्यांदाच त्यांना इच्छा होते शिकायची, त्यांना असं वाटतं टेलर काम लय अवघड आहे. काही जणी त्यांना सांगतात की बापरे टेलर काम म्हणजे डोक्याला झंझट आहे असं सांगतात. तर घाबरू अजिबात नका, खूप सोपं आहे. तुम्हाला ब्लाऊज आलं की सगळं येतं.
4 टक्स ब्लाऊज शिवता आला, 4 टक्स वाला, 1 टक्स वाला, की तुम्हाला सगळं येतं, ऑटोमॅटिक डोकं चालायला लागतं. तर तुम्हाला अशाच टिप्स पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. आणि हा ड्रेस पूर्ण रेडी झाल्यानंतर तुम्हाला दाखवीनच मी. तर चला, बाय बाय.